का बरं की बाजीराव पेशव्यांनी सर्वांसाठी दिल्लीच्या तख्तापर्यंत झेंडा पोहोचवलेला आहे आपला हिंदुत्वाचा. तर सर्वांनी या याला समर्थन द्यावं असं माझं
आणि विशेष बोलण्यात माझ्या असा काही अर्थ पण नाही, कारण माझ्यापेक्षा खूप ज्येष्ठ आणि श्रेष्ठ भारतीय जनता पक्षामध्ये जे गेल्या अनेक वर्षांपासून काम करतायत अशी सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे मी आपल्याला काही मार्गदर्शन करावं अशातली परिस्थिती नक्कीच नाही. आणि फार मी तसा भारतीय जनता पक्षामध्ये काम करत असताना सगळ्यांच्या अनुभवाच्या तुलनेत माझा अनुभवही फार कमी आहे, त्यामुळे जास्त काही आपल्याशी बोलणार नाही. हा, परंतु एक विनंती मात्र नक्कीच करेल की भारतीय जनता पक्षाने आगामी दोन हजार एकोणतीसची जी काही निवडणूक आहे ती स्वबळाच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्ष विचार करतो आणि त्याची जर खऱ्या अर्थाने पायाभरणी करायची असेल तर त्याची सुरुवात आपल्याला या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदेच्या निवडणुका ज्या ह्या दिवाळीनंतर होऊ घातलेल्या आहेत तेव्हापासून करायच्या आहेत. मला मंडलाध्यक्षांना एकच विनंती करायची आहे की जे बूथ आपले एकूण बूथपैकी जे काही बूथ समित्या गठीत झाल्या असतील आपण तो डाटावर उपलब्ध करून द्यालच, परंतु ज्या बाकी आहेत, काही बाकी आहेत का? बावीस मंडल समित्या वन प्लस इलेव्हन, अर्थात आपण सगळ्यांनीच ताकद लावून त्यांना निवडून आणलेलं आहे, परंतु लोकप्रतिनिधी कोणी हक्काचा नसल्या कारणाने तुम्हाला काम करत असताना अनंत अडचणी येत असतील, कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा अनेक विषय असतील, परंतु आता शेवटी आहे त्या परिस्थितीमध्ये आपल्याला काम करणं आहे आणि त्या माध्यमातून ज्या काही केंद्राच्या असतील, राज्याच्या असतील, ज्या विविध योजना आहेत त्यांचा जरी चांगल्या पद्धतीने प्रचार आपण घरोघरी केला आपल्या
इच्छा आहे सर्वांच्या वतीने की नुसतं ब्राह्मण समाज याकडे नाही पाहिलं पाहिजे. का बरं की बाजीराव पेशव्यांनी सर्वांसाठी दिल्लीच्या तख्तापर्यंत झेंडा.
तर आपण जे बोलले, येत्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका स्वबळावरती लढायच्या, त्याच्यासाठी कार्यकर्त्यांना सक्षम करणं महत्त्वाचं असतं. मात्र कार्यकर्ते सक्षम करण्यासाठी आपल्याकडनं काय प्रयत्न केले जातील?
वेळोवेळी पक्षश्रेष्ठी जो आदेश देतील आम्हाला तोच त्या ठिकाणी आमच्याकडनं निवडणुकीला पाळला जाईल. त्यामुळे आम्ही आता सर्व जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने सगळीकडे चाचपणी चालू आहे आणि कार्यकर्त्यांना किंवा उमेदवारांना बळ देण्याची आज गरज या अनुषंगाने नाही, कारण गत अकरा वर्षांपासून केंद्रामध्ये माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि सध्या राज्यामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काही विकासात्मक काम चालू आहे, गत अकरा वर्षामध्ये जो काही देशामध्ये एक मोठ्या प्रमाणात कायापलट झालेला आहे तो सगळा बघता नक्कीच जनता ही भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहील याच्याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही. आम्हालाही दिसेल.
आज आबोण्यामध्ये अजित पवार गटाची पण कार्यकर्ता संवाद मेळावा होता आणि आज आपला भारतीय जनता पार्टीचा पण होता, तर काय सांगणार तुम्ही येत्या जिल्हा परिषदसाठी?
प्रत्येक पक्ष हा आपापल्या परीने निवडणुकीची तयारी करत असतो आणि राज्यामध्ये आम्ही महायुतीमध्ये काम करतो. आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये पक्ष जो काही निर्णय घेईल, महायुतीचा असेल किंवा स्थानिक पातळीवर काही वेगळाही निर्णय जर पक्षश्रेष्ठींनी आदेश दिला तर तसाही घेण्यात येईल. आणि जरी आज अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाही होता, भारतीय जनता पक्षाचा आहे, तरी प्रत्येक पक्ष आपापल्या परीने आपली खाली कार्यकर्ते आणि आपलं जनमत वाढवण्यासाठी प्रयत्नशील असतं. विकासाच्या अनुषंगाने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या मतदारसंघातही आमदार आहेत, परंतु त्यांना निवडून आणण्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं जे काही योगदान आहे ते निश्चित मोठं आहे. आणि विधानसभेला भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम करत महायुतीचे उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा असणार.
आता तुम्ही जे विकासाच्या मुद्द्यावर बोलले तर कळवण तालुक्यामध्ये भाजपचे चार ते पाच ग्रामपंचायती आहेत, मात्र त्या ठिकाणी निधी देण्यामध्ये कमतरता, पण मग ज्या काही ग्रामपंचायती आहेत त्यांना निधी आपल्याकडनं पाठपुरावा करून दिला जाईल का?
यावर जिल्हाध्यक्ष या नात्याने नक्कीच मी जे काही आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्ते, पदाधिकारी किंवा जे त्या ग्रामपंचायतींवर काम करतात अशांच्या विकास कामांच्या संदर्भातले काही जर निवेदन असतील तर त्या त्या संबंधित मंत्री महोदयांकडे नक्कीच घेऊन जाऊन त्याच्यामध्ये काय मार्ग काढता येईल याच्यासाठी मी जिल्हाध्यक्ष या नात्याने.